नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, I T I संबंधित अर्ज ऑनलाईन कसा करायचा आहे या संबंधित आज माहिती पाहणार आहोत. आपल्याला अर्ज करण्यासाठी गुगल क्रोमवर जाऊन I T I admission असे सर्च करायचे आहे. ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर कॅन्डिडेट न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचे आहे. त्यामध्ये आपल्याला विद्यार्थी महाराष्ट्र स्टेट बोर्डमधील, सी एस सी बोर्डमधील यापैकी कोणता कोणत्या बोर्डमधून आलेला आहे हे माहिती करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याचा मोबाईल रोल नंबर, उत्तीर्ण वर्ष, महिना आणि जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर मार्कशीटप्रमाणे त्याचे फर्स्ट नेम आणि लास्ट नेम म्हणजे प्रथम नाव आणि आडनाव हे जशीच्या तसे टाईप करून घ्यायचे आहे. त्याचा मोबाईल नंबर हा ओ टी पीद्वारे सत्यापित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ईमेल I D आणि पासवर्ड एवढी माहिती भरून आपल्याला सबमिट करायची आहे. त्यानंतर तो रजिस्टर होईल. रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर त्याचं लॉग इन करून घ्यायचं आहे. माझं पहिलेच रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्याकरता मी लॉग इन करून घेतलेले आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर जी माहिती आपण रजिस्ट्रेशनमध्ये भरलेली होती त्यापैकी बरीचशी माहिती होम पेजवर पहिल्या स्टेपवर आपल्याला कॅन्डिडेट प्रोफाईलमध्ये दिसून पडेल. यामध्ये आपल्याला मेल, फिमेल याबाबत माहिती द्यावयाची आहे. त्यानंतर त्याचा ईमेल I D, वडिलाचे वार्षिक उत्पन्न याबाबत माहिती द्यावयाची आहे. त्यानंतर माहिती सेव्ह करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट पायरी म्हणजे त्याचा पत्ता, त्याचा पत्ता, त्याचं राहण्याचं ठिकाण हे आपल्याला नमूद करावयाचं आहे आणि त्याचा राहण्याचा जिल्हा तसेच तालुका आणि गाव याची माहिती आपल्याला द्यावयाची आहे. त्यानंतर पुढची पायरी म्हणजे विद्यार्थ्याची ॲडिशनल माहिती. यामध्ये आपल्याला विद्यार्थी ऑर्फन आहे याबद्दल माहिती यस नोमध्ये द्यायची आहे. त्यानंतर विद्यार्थ्याची इतर माहिती, इतर माहितीमध्ये विद्यार्थ्याचे वडील आणि त्याच्या आईच्या संबंधित माहिती पुरवायची आहे. त्यामध्ये वडिलाचं नाव, आईचं नाव, आडनाव, व्यवसाय याबाबत माहिती द्यायची आहे. त्यानंतर त्यांचं वार्षिक उत्पन्न आणि रहिवासी जिल्हा, राज्य आणि तालुका याबाबत माहिती द्यायची आहे. ही सर्व माहिती अचूक भर अचूक भरून सबमिट करायची आहे. त्यानंतर नवीन पायरी समोरील म्हणजे ॲडिशनल माहिती त्याची. विद्यार्थी इंटरमिजिएट चित्रकला परीक्षा पास झाला आहे, स्पोर्टमध्ये आहे किंवा इतर बालसुधारगृहातून उत्तीर्ण झाला याबाबत माहिती द्यायची आहे. माहिती सेव्ह करून समोर जायचे आहे. त्यानंतर त्याचं इंटरनल क्वालिफिकेशन म्हणजे दहावीची शिक्षण कुठं झालेलं आहे याची माहिती द्यायची आहे. दहावीचे शिक्षण झाल्याचा जिल्हा, तालुका आणि गाव, म्हणजे जिथून दहावी झाली आहे तिथला तपशील द्यावायचा आहे. विद्यार्थ्याच्या दहावीत टेक्निकल काही विषय आहेत का? त्यानंतर विद्यार्थ्याची संपूर्ण विषयाची माहिती आपल्याला नोंदवायची आहे, जसं की मराठी लँग्वेज, हिंदी लँग्वेज आणि हिंदी इंग्लिश लँग्वेज, गणित, सायन्स आणि विज्ञान ह्या विषयांचे अंतर्गत गुण गुणपत्रिकेद्वारे प्रदर्शित केल्याप्रमाणे आपल्याला नोंदवायचे आहे. त्यानंतर आपण ॲडिशनल क्वालिफिकेशनमध्ये जी माहिती भरली होती, तांत्रिक विषय घेतला आहे का, चित्रकलेसंबंधित, स्पोर्ट्स संबंधी आपण माहिती भरली असेल तर याचे गुण आपल्याला इथे दर्शवण्यात येईल. या सर्वांचा पर्सेंटेज आपल्याला पाचशेप्रमाणे दाखवण्यात येतो. हा I T आयच्या नियमाप्रमाणे घेतला जातो. ना पुढची पायरी म्हणजे प्रिव्हियस ट्रेनिंग डिटेल्स. यात आपण I T I झालेला आहे का याबाबत माहिती नोंदवायची आहे. त्यानंतर आपला मूळ जिल्हा, मूळ जिल्हा कोणता आहे तो नोंदवायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्याने करावयाचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर प्रिंट जी निघते आणि त्यानंतर त्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठून करायचे याबाबत आपल्याला माहिती द्यायची आहे. त्यासंबंधी आपण स्लॉट इथे नमूद करू शकतो, म्हणजे अपॉइंटमेंट घेऊ शकतो.
ही सर्व माहिती भरावायची आहे. त्यानंतर सर्व अटी आणि शर्ती I accept या बटनावर क्लिक करायची आहे आणि मेक पेमेंट या बटनावर क्लिक करायचं आहे. शंभर रुपयाचं मित्रांनो आपल्याला ओपन ओ बी सी विद्यार्थ्यांना चलन लागू असेल आणि सर्वच विद्यार्थ्यांना मागासवर्गीय चलन शंभर रुपये भरल्यानंतर ऑनलाईनच भरायचे आहे. ते भरल्यानंतर त्याची पावती डाउनलोड करून घ्यायची आहे. सर्व माहिती एकदा तपासून घ्यायची आहे आणि माहिती तपासून घेतल्यानंतर नेक्स्ट बटन दाबून आपल्याला फॉर्म सेव्ह आणि डाउनलोड पी डी एफ करून घ्यायचे आहे. अशीच इतर माहिती मिळवण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.